आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनानिमित्त कामगार पुतळ्याला मानवंदना. महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली. तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर एक मे हा जागतिक कामगार दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे कष्टकरी व कामगारांचे प्रतीक म्हणून अंबरनाथ शहरातील मोरिवली गार्डन येथे उभारण्यात आलेल्या कामगार पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून मानवंदना देण्यात आली. बंजारी वस्ती येथे आजच्या दिवशी बंजारा संस्कृतीची ओळख राहावी म्हणून बंजारा संस्कृती दिन साजरा करण्यात येतो. कष्टकरी समाज हा विकासाचे द्योतक असून समाजाचे योगदान भारतभूमीच्या विकासात महत्त्वपूर्ण आहे. इतिहासात ज्या बंजारा समाजाची नोंद रसद पोहोचविण्याचे काम करीत असत अशी आहे. जुन्या काळातील अवघड मार्गातून वाट काढत रसद पोहोचविण्याचे महत्त्वपूर्ण काम बंजारा समाज करत होता. आपले योगदान अधोरेखित करण्यासारखे जरी असले तरी आजपर्यंत कुठल्याही शासनाने याची दखल घेतली नाही, अशी खंत याप्रसंगी बोलताना भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी व्यक्त केली. बंजारा समाजाला आपल्या समाजाने सर्वोच्च शिखर गाठले पाहिजे, यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे असल्याचे याप्रसंगी बोलताना भटके विमुक्त समाजाचे अभ्यासक प्राध्यापक धनराज दशरथ डांगे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष रोशन जाधव, सचिव मणिलाल डांगे, बंजारा मित्र मंडळचे पदाधिकारी श्याम डांगे, अरुण जाधव, शिवा डांगे, संजय डांगे, देवा जाधव, महेश डांगे, प्रशांत जाधव, रुपेश जाधव, जतीन डांगे आदी उपस्थित होते.